लठ्ठपणाची काळजी करण्याचं कारण काय? आता आपलं ठीक आहे, राव आपलं खात्यापित्या घरचं काय प्रॉब्लेम आहे. लठ्ठपणामुळे मेंदूत रक्तस्राव होण्याची शक्यता वाढते, ब्लड प्रेशर वाढतं, रक्तातलं कोलेस्ट्रॉल वाढतं. लठ्ठ लोकांना मोतीबिंदू इतरांपेक्षा लवकर होतात. लठ्ठ लोकांमध्ये पित्ताशयाचे खडे होतात, सांधे दुखतात. साहजिकच आहे, जे सांधे निसर्गाने गुडघे समजा सत्तर किलो वजन उचलण्यासाठी तयार केले, त्याच्यावर तुम्ही शंभर किलो वजन टाकलं तर ते दुखतातच. श्वास घ्यायला काही लोकांना त्रास होतो. आत्ता ठाकूर साहेबांनी सांगितलं की मला तोंडाने श्वास घ्यायला लागायचा. याच्या पुढच्या अवस्था म्हणजे रात्री झोपेत श्वास बंद होतो, व्हेंटिलेटर लावून झोपावं लागतं. काही कॅन्सर होतात लठ्ठपणामुळे. आणि ज्या महिलांना गर्भधारणा होत नाही, मुलं होत नाही, त्यांना त्यांचे डॉक्टर पहिला सल्ला काय देतात की पहिल्यांदा दहा किलो वजन कमी करा. वजन कमी केलं तर तुमची मासिक पाळी नियमित होईल आणि मासिक पाळी नियमित झाली तर तुम्हाला गर्भधारणा होईल. म्हणजे इतके सगळे आजार हे लठ्ठपणामुळे उद्भवतात, म्हणून लठ्ठपणाची काळजी करणं आवश्यक आहे. लठ्ठपणा दोन प्रकारचा आम्ही सांगतो, एकाला म्हणायचं सफरचंदासारखा आणि दुसरा नासपातीसारखा. म्हणजे काय, सफरचंद कसं असतं, मध्यभागी फुगीर आहे, वर आणि खाली बारीक आहे, म्हणजे यांचं पोट सुटलेलं असतं, बाकी बारीक असतं. याला इंग्रजीमध्ये सेंट्रल ओबेसिटी असं म्हणतात. आणि दुसरा लठ्ठपणा म्हणजे नासपातीसारखा, की पोट जास्त सुटलेलं नाही पण कमरेखालचा नितंबाचा भाग मात्र मोठा असतो. लठ्ठपणा कुठला पण वाईटच आहे, पण जर त्यातल्या त्यात घ्यायचा ठरला तर सफरचंदासारखा घेऊ नका, तो जास्त डेंजरस आहे. मग आता घरी गेल्यावर दुसरा गृहपाठ करायचा. सगळे लोक कार्यक्रमाला येताना नटून थटून आले, घरी मोठाले आरसे असतात, आपण त्यासमोर उभं राहतो, मेकअप करतो. आता घरी गेल्यावर परत उभं राहा आरशासमोर, पण असं नका उभं राहू, असं उभं राहा. म्हणजे तुमचं तुम्हाला कळेल की तुम्ही सफरचंद आहात की नासपाती आहात की काय आहात. नवरा बायकोने एकमेकाची चेष्टा करा हरकत नाही की तू सफरचंद आहे, तू नासपाती आहे, कारण हा काय असाध्य आजार नाही आहे. मी सांगितलेलं जर केलं तुम्ही तर वर्ष दीड वर्षामध्ये तुम्ही फ्लॅट होणार, याच्याविषयी काही शंका नाही. आपण लठ्ठ का होतो? लठ्ठ होण्याची अनेक कारणं आहेत. पुरुषांमध्ये वयाचं एकोणतीस ते चौतीस ही पाच वर्ष वजन जास्त वाढतं, महिलांमध्ये पंचेचाळीस ते एकोणपन्नास ही पाच वर्ष वजन जास्त वाढतं आणि त्या काळात त्यांची मासिक पाळी जाते, हार्मोनल डिस्टर्बन्स होतात म्हणून. महिलांमध्ये वजन वाढण्याची शक्यता पुरुषांपेक्षा जास्त असते. काही वेळा अनुवंशिक कारणांमुळे सुद्धा वजन वाढतं. त्याचा गैरफायदा लोक असं घेतात की कोणाला म्हणतो तू लठ्ठ आहे, तो म्हणतो माझी आई लठ्ठ, वडील लठ्ठ, आजी लठ्ठ, आजोबा लठ्ठ, सगळं खानदान लठ्ठ आहे. जशी प्रॉपर्टी ठेवून गेले तसं ही पण प्रॉपर्टी त्यांनीच ठेवली असं सांगतो.
पण शंभर लठ्ठ लोकांचा अभ्यास केला तर असं लक्षात येतं की यापैकी फक्त एक किंवा दोन जण असे आहेत ज्यांना आईवडिलांमुळे लठ्ठपणा आलेला आहे, बाकीच्या अठ्ठ्याण्णव टक्के लोकांनी तो कमावलेला आहे. तर अनुवंशिकतेला फार ब्लेम करायचं कारण नाही. शारीरिक श्रमांचा अभाव, कष्ट राहिलेले नाहीत. मी जेव्हा मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतली एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये, माझ्या वर्गात शंभर विद्यार्थी होते, त्याच्यापैकी दोघांकडे फक्त स्कूटर होत्या. आज माझ्या लातूरच्या कॉलेजमध्ये दीडशे मुलं ॲडमिशन घेतात. मला वाटतं त्याच्यापैकी दोनच मुलं असतील की ज्यांच्याकडे टू व्हीलर नाही कुठली. घराघरामध्ये मिक्सर, ग्राइंडर, वॉशिंग मशीन काय काय नाही आलेलं. आणि आमचे बिल्डर लोक आजकाल नवीन नवीन स्कीम काढतात. नवीन फ्लॅटची जाहिरात काय केली, तू फ्लॅटच्या दारासमोर उभं राहायचं, तीन टाळ्या वाजवायचे की दार उघडतं. सोफ्यावर बसलं, दोन टाळ्या वाजल्या की पंखा चालू होतो. एवढं सुद्धा काम आता राहिलेलं नाही. पण खायच्या सवयी जुन्याच राहिल्या. मग जास्त खाणार आणि कमी खर्च करणार तो वजन वाढतं. जशी तुमची आर्थिक स्थिती सुधारते तसं काय होतं, तुम्ही चांगलं चुंगलं खायला लागता. म्हणजे काय, गोडधोड मिठाई, तेल, तूप आणि साखर गुळ खातात, ते साहजिकच तुमचं सुबत्ता अंगावर दिसायला लागते. खाण्याच्या सवयी कशात म्हणजे आपल्याकडे मी म्हणतो माणसं मारण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे मेळघाट पॅटर्न, म्हणजे उपाशी ठेवून मारायचं, आणि दुसरा म्हणजे आपला विदर्भ मराठवाड्याचा आग्रहाचा पॅटर्न. इतका आग्रह करतात की विचारायलाच नाही. या आग्रहातली गंमत आहे आणखी, दोन diabetes चे पेशंट एकमेकाला आग्रह करतात. हे लग्नाच्या पंक्तीत बसलेले असतात, यांना बघून ते गुलाबजाम वाटणारा परत फिरतो, त्याला माहिती आहे ना diabetes दोघांना. मग एक diabetes चा पेशंट त्याला बोलवतो आणि यांना वाडा म्हणतो चार गुलाबजाम, आणि त्याला वाढले की तो म्हणतो यांना पण दोन वाढा, आणि दोघं मग तीन तीन खातात वाटून. आणि तो काय म्हणतो त्याला, आजचे दिवस खाऊन घ्या म्हणतो, अर्धी गोळी जास्त घ्या. असे महाभाग इथे बसलेले आहेत, मला माहिती आहे. अशा जर खाण्याच्या सवय असतील तर वजन साहजिकच वाढतं. डिप्रेशनचे पेशंट जास्त खातात, त्यांचं वजन वाढतं. काही हॉर्मोन्समुळे वजन वाढतं, दारू पिण्यामुळे वजन वाढतं. म्हणजे नुसती कोणी दारू पिली तर वजन नाही वाढणार, पण दारू पिण्याबरोबर लोक जो मोठा कार्यक्रम करतात दोन तीन तासाचा, त्याच्यामध्ये भरपूर खातात आणि वजन त्याच्यामुळे वाढतं. खूप लोक प्रश्न विचारतात, सर दारूचं काय, दारूचं काय? त्यामुळे दारूविषयीचं काही फार कौतुक करायचं कारण नाही. मी एक गोष्ट वाचली दारूविषयी, त्याच्यात एक शेक्सपियरने एक छान वाक्य सांगितलं दारूविषयी. शेक्सपियर असं म्हणतो की it stimulates the desire but takes away the performance. म्हणजे दारूमुळे इच्छा खूप निर्माण होतात, पण तुमची क्षमता कमी होऊन जाते काही करायची. आणि एक गोष्ट अशी वाचली की सैतानाने दारू बनवताना पोपटाचं रक्त, वाघाचं रक्त आणि डुकराचं रक्त एकत्र केलं आणि त्यातून दारू तयार केली.
म्हणे सिद्ध कसं होतं हे? तर म्हणाले दोन पेग पिल्यानंतर माणूस पोपटासारखं गोड बोलायला लागतं, बायकोला सुद्धा I love you म्हणतो. त्याच्यानंतर दोन पेग नंतर वाघासारखा डरकाळा मारायला लागतो, बॉसच्या नावाने, कोणाच्या नावाने. आणि अजून दोन चार पेग झाले पहाटे की गटारामध्ये लोळायला लागतं. त्याच्यात दारूचं काही कौतुक करायचं कारण नाही. असं म्हणतात की जे लोक स्मोकिंग करतात त्यांचं वजन न करणाऱ्यापेक्षा कमी असतं. असं म्हटल्याबरोबर लगेच तरुण लोकांच्या डोळ्यात चमक दिसते. चला आता सरांनी सांगितले उद्यापासून काहीतरी सुरू करायला हरकत नाही. पण धूम्रपानाविषयी एक चांगलं वाक्य आहे. ते वाक्य असं की धूम्रपान करणारे लोक कधीही म्हातारे होत नाही, आधीच मरतात. त्याच्यामुळे जर कोणाला असं वाटलं असेल की धूम्रपान करून वजन कमी करावं, ते तुमच्या काही कामाचं नाही, लक्षात ठेवा.